आप्पी आमची कलेक्टर मालिकेचा दोन ऑगस्टचा पूर्ण एपिसोड आपण पाहणार आहोत. चला तर काय घडणार आजच्या भागात ते पाहूया. आप्पी कदमांना समजावत असते, पण कदम काही ऐकायला तयारच नसतात. त्यात रुपाली पण भडकवते, अपर्णा तुला सरकारबरोबरच राहायचं होतं ना, म्हणून तू त्यांना बोलावलं. आप्पी कशी चूक हे रुपाली सगळ्यांना सांगते. तेवढ्यात अमोल तिथे येतो आणि आजोबा, मी आपल्या पूर्ण फॅमिलीचं चित्र काढलंय, मला आपली फॅमिली अशीच एकत्र पाहायची. पण कदम म्हणतात, पण बाळा आता हे शक्य नाही. अमोल, पण का आजोबा, राहू द्या ना त्यांना इथं, मला सगळ्यांना एकत्र पाहायचंय. अमोलची गयावया पाहून कदम तयार होतात आणि अपर्णा खुश होते. मी जे सात वर्ष प्रयत्न करत होते, पण अमोल तू तुझ्यामुळे हे प्रयत्न शक्य झाले असं म्हणते. इकडे मोना विचारात असते. तेवढ्यात दिप्या तिथं येतो. तू सरकारला फोन केला होता का असं विचारतो. तेव्हा मोना खूप घाबरते. दिप्या, मी सरकारला विचारून आलोय. आता कुठं दीदी तिच्या आयुष्यात सुख यायला लागलं होतं आणि तू असं का केलं? तेव्हा मोना म्हणते, मग हे सगळे इथं किती दिवस राहणार? हे सगळे त्यांच्या घरी जावे म्हणून मी फोन केला होता. हे जर गेले नाही तर आपल्याला या घरातून जावं लागेल. दिप्या म्हणतो, मग गेलो असतो आपण. मोना म्हणते, पण मला त्या गावच्या घरी नाही जायचं. दिप्या म्हणतो, आपण नवीन घर घेऊ आणि तिकडं जाऊन राहू. मोना म्हणते, आपण त्यांना आधार दिलाय, त्या लोकांनी त्यांना घरातून बाहेर काढलं होतं तेव्हा आपण आधार दिलाय. तेव्हा दिप्या म्हणतो, तुला समजावणं म्हणजे दगडावर डोकं आपटणं. मी हात जोडतो पण दीदीला त्रास देऊ नको, तिने खूप सोसलंय आणि निघून जातो. मोना चिडते आणि रुपाली खूप पुढची निघाली असं म्हणते. इकडे अमोल तयार होऊन सगळ्यांना मूव्हीला जाण्यासाठी बोलावतो, पण स्वप्नील आणि कदम तयार नसतात. स्वप्नील रुपालीला म्हणतो, मला वाटलं अपर्णा सुधारली असेल, पण आल्याचे पाय गेल्याशिवाय जात नाही. तसं मी काय म्हणते, अमोलला घेऊन आपण जाऊ आणि आर्या आणि भाऊजीचं लग्न लावून देऊ. स्वप्नील म्हणतो, आपण हे ठरवू शकत नाही, सगळ्याला विश्वासात घेऊन हे करावं लागेल. ते जरी आपल्याबरोबर नाही आले तरी आपण दोघं इथून जाऊ.
तेव्हा रुपालीचा चेहरा पडतो. इकडे सगळे हॉटेलमध्ये जेवायला जातात. सरकार, मोना, दिप्या, रुक्मिणी, अमोल, आप्पी, अर्जुन. अर्जुन लांबच उभा असतो. अमोल सरकारला प्रश्नावर प्रश्न विचारतो. तुम्ही पाहिला आहे का कोणता सिनेमा पाहिला होता? सरकार म्हणतात, आमच्या वेळी खूप छान सिनेमे असायचे. मी आणि विनायकनी दिवार हा पहिला सिनेमा पाहिला होता. अमोल म्हणतो, काय होतं त्या सिनेमात? तेव्हा सरकार सिनेमाची स्टोरी सांगतात. इकडं बापू आणि कदमही त्याच चित्रपटाविषयी बोलतात. पण आता तसं झालंय. माझा विश्वासघात केला त्याने. बापू कदमला समजवतात. सरकारशी बोला. इकडे आर्या अर्जुनला फोन करत असते, पण अर्जुन काही फोनच उचलत नाही म्हणून टेन्शनमध्ये असते आणि रुपालीला फोन करते. तिकडे कसं काय चाललंय हे विचारते. रुपाली म्हणते, मी अर्जुन आणि आप्पीच्या भांडण व्हावी म्हणून सरकारला इकडं बोलावलं आणि आता सगळं उलटंच झालंय. ते अमोलमुळे आता सरकार पण इथंच राहणार. यावर आर्या चिडते. तुम्हाला एवढंसं पोरगं ऐकत नाही. आता ही हा प्लॅन देखील फसला. अशाने अर्जुन माझ्याशी कधीच लग्न करणार नाही आणि फोन ठेवते. रुपाली विचार करते, आता हे दोघं एकत्र नाही यायला पाहिजेत. इकडे आप्पी आणि अर्जुनला जेवायला बोलावते, पण अर्जुन तयारच नसतो. पण आता रुपाली अजून कोणता प्लॅन करणार हे उद्याच्या भागात.